आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं तापेच झटका येणं म्हणजे काय, फिब्राईल Seizures म्हणजे काय. आता जर कधी आपल्या बाळाला फिब्राईल Seizures आलेले आहेत, एखाद्या वेळेस आले, दोन वेळेस आले, जर त्याला हा आजार डॉक्टरांनी सांगितला हा आजार आहे, तर पहिल्या वेळेस आपण त्या बाळाला मेंदूतलं तर इन्फेक्शन नाही याच्यासाठी आपण ह्या पहिल्या झटका जर तापेचा आला तर पूर्ण प्रकारे तपासण्या करतो. त्यामध्ये EEG असतो, पाठीतलं पाणी काढणं असू शकतं आणि कधी कधी MRIची पण गरज पडू शकते. हे सगळं नॉर्मल असलं तर आपण त्या बाळाला लेबल करतो की ह्या बाळाला तापेतला झटका आहे. तर ह्या बाळाला झटका न येण्यासाठी काय केलं पाहिजे आणि आला तर काय केलं पाहिजे? झटका न येण्यासाठी बाळाला जेव्हा जेव्हा ताप येतो किंवा ताप सुरू होतो त्यावेळेस त्याचा ताप अतितीव्र स्वरूपाचा न होऊ देणं हे गरजेचं असतं. तर त्यासाठी जेव्हा कोमट ताप वाढतो तेव्हाच तुम्ही तापेचं पॅरासिटामॉल किंवा त्यावर जाऊन इबुप्रोफेन किंवा त्यापेक्षा जास्त होऊन मेफेनॅमिक ॲसिड यापैकी एक औषध द्यावं. त्याचं अंग कोमट पाण्याने पुसून काढावं, जेणेकरून तीव्रता 102, 103, 4 फॅरनहाइट डिग्री ताप होणार नाही. कारण की ह्या मुलांना पहिल्या 24 ते 48 तासामध्येच ताप आल्यानंतर झटका येण्याची शक्यता जास्त असते. जसं जसं टाइम पिरियड वाढतो 24-48 तासानंतर तापेच्या झटका येण्याची शक्यता कमी होते. आणि ह्या मुलांना एक फ्रिझियम नावाची गोळी जी असते ती ताप जेव्हा आलेला असतो तेव्हा 3 ते 4 दिवस तुम्हाला देण्याची गरज असते. याचा डोस डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावं. तसेच जर कधी झटका आला तर मिडाझोलम नावाचा एक नेझल स्प्रे असतो, जो आपल्या डॉक्टरांनी तुम्हाला सांगितला असेल, तो नाकात स्प्रे मारायचा आणि त्याला डॉक्टर तुरंत घेऊन जायचं. झटके आल्यानंतर त्या बाळाला फ्लॅट सरफेसवर झोपवायचं. जर तो वर असेल गादीवर किंवा उभा असेल तर त्याला खाली फ्लॅट सरफेसला झोपवायचं, एका आडंगावर घ्यायचं, त्या तोंडामध्ये काना नाकामध्ये काय आहे का बघायचं, ते बाहेर काढायचं. साधारण हा झटका 1 ते 2 मिनिटाच्या वर चालत नाही. त्यानंतर बाळ लगेच 5 मिनिटाच्या आत नॉर्मल होतं, बोलायला लागतं, ओळखायला लागतं. तर झटका आल्यानंतर ह्या सगळ्या तुम्ही काळजी घेतली तर बाळाला योग्य प्रकारे ट्रीटमेंट मिळेल आणि तुम्ही पण पॅनिक होणार नाही. तर ही काळजी सगळी आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि तापेच्या झटक्याला, फिब्राईल सीझर्सला घाबरू नका. व्यवस्थितपणे तुम्ही पण, पॅरेंटचा पण त्यामध्ये रोल आहे पेशंटच्या मॅनेजमेंटमध्ये. Thank you.